मी फर्स्ट टाईम आज बॉडी स्पा ट्राय करणार होते आणि स्पा सेंटरवाल्यांनी सजेस्ट केलेला की deep tissue massage is the good one. So I thought की चला ट्राय करूया. तसं पण जास्त काही स्पामधलं मला नॉलेज नव्हतं, as it was my first time. So सगळ्यात पहिले टास्क होता की स्पा सेंटर शोधणं त्या रिसॉर्टमध्ये. सो विचारत विचारत मला फायनली ते स्पा सेंटर सापडलं. सो मी त्या सेंटरमध्ये गेले आणि सगळ्यात छान खूप मस्त होतं की तिथे मूर्ती वगैरे लावलेल्या ह्या स्टॅच्यू. सो ते बघूनच जरा छान वाटलेलं आणि मग माझा नंबर आला आणि मी गेले स्पा करण्यासाठी. सो स्पाचा एक्सपिरियन्स तर नक्कीच मस्त होता. सो स्पा करून झाल्यानंतर बॉडी एकदम रिलॅक्स वाटत होती, मस्त छान वाटत होतं. So I directly after that I directly went for breakfast आणि असा होता माझा दिवस आणि मी रेडी झाले माझ्या नेक्स्ट स्पॉट व्हिजिटसाठी. धन्यवाद.